मित्रांनो, आता माझी लाडकी बहीण योजनेनंतर माझा लाडका भाऊ योजना देखील आली आहे. याचा gr तुम्ही बघू शकता, नऊ जुलै दोन हजार चोवीसला हा gr आलेला आहे. त्यामुळे नेमकं कोणाला किती पैसे मिळणार आहेत याचा प्रत्येकजणच आता विचार करू लागला आहे. म्हणजे बारावीच्या मुलांना किती पैसे मिळणार आहेत, डिग्री घेणाऱ्या मुलांना किती पैसे मिळणार आहेत, सर्वच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा, सगळं समजावून मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, याला आपण लाडका भाऊ योजना देखील म्हणू शकतो, परंतु तुम्ही बघू शकता gr मध्ये याचे नाव मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणी मान्यता देण्याबाबत असे म्हणले आहे. म्हणजेच मित्रांनो, अखेर लाडक्या भावांच्या योजनेला आता मान्यता मिळाली आहे. मग आता बारावी पास असणाऱ्या मुलांना पैसे किती मिळणार आहेत, तसेच यामध्ये ज्यांचा I T I झालेला आहे अशा मुलांना पण आता राज्य सरकार पैसे देणार आहे. तुम्ही पदवीधर असाल तर तुम्हीही हे पैसे मिळवू शकता. मग हे पैसे नक्की कधी मिळणार आहेत, त्यासाठी अर्ज कसा करावा व कधी करावा, म्हणजे कोणाकोणाला किती पैसे मिळणार आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे आज बघायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा शासनाचा gr काय म्हणतोय हे बघा. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो gr मध्ये बघा, बारावी पास जे विद्यार्थी आहेत त्यांना सहा हजार रुपये सरकार देत आहेत. I T I ज्यांचं झालेलं आहे किंवा जे शिकत आहेत या मुलांना आठ हजार रुपये सरकार देत आहे. पदवीधरांना म्हणजे महिन्याला यांना दहा हजार रुपये सरकार देत आहे. त्यामुळे तरुणांनो, व्हिडिओमधील माहिती नीट समजून घ्या आणि अर्ज नीट नक्की करा. त्यासाठी पात्रता नक्की काय लागणार आहे, तसेच कागदपत्रे देखील काय लागणार आहेत हे इथे तुम्हाला सर्व समजावून सांगतो. मित्रांनो, प्रस्तावनामध्ये काय म्हणतंय बघा, राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहेत. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे सरकारला आता दिसून येत आहे. या समस्येमुळे युवक वर्ग या वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत. विशेषतः यामध्ये बारावी पास, विविध ट्रेडमधील I T I पदवीधारकमध्ये पदवी आणि पदव्युत्तर युवकांचा समावेश आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध असली तरीसुद्धा या क्षेत्रामध्ये बेरोजगार युवक यांना साधणारा दुव्यांचा अभाव या असल्याने युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्ण वेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे सरकारला दिसून येत आहे. त्यामुळे ही योजना काढल्याचे सांगितले जात आहे. सदर योजनेकरिता मित्रांनो, उमेदवाराची पात्रता काय आहे ते बघा. पहिला, उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल प-, पस्तीस वर्ष असावे, म्हणजे कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असावे लागेल.
त्यासाठी मित्रांनो दुसरं काय म्हणते बघा, उमेदवाराची शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. हे बघा मित्रांनो, उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा, म्हणजेच त्याच्याकडे महाराष्ट्रात राहण्याचा पुरावा असावा. उमेदवाराची आधार नोंदणी म्हणजे आधार कार्डला तुमचा नंबर लिंक असावा. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराचे कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा.